मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. नामदार गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नितीन बाळा निगळ यांचा भाजपमध्ये प्रवेश. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नाशिक शहराचे माजी शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचे खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नितीन बाळा निगळ यांचा मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वर्षा बंगल्यावर पक्षप्रवेश होणार असल्याचे खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. नितीन बाळा निगळ हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक अकरामधून नितीन बाळा निगळ हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. सातपूर गावचे भूमिपुत्र म्हणून नितीन बाळा निगळ यांची ओळख असली तरी आपल्या सामाजिक कार्यातून अनेक महत्त्वाच्या आंदोलनातून सर्वसामान्य नागरिकांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न नितीन बाळा निगळ यांनी मार्गी लावले आहेत. नितीन बाळा निगळ यांच्या या भाजप प्रवेशामुळे सातपूर शहरात भारतीय जनता पक्षाचे हात अधिक बळकट होणार असल्याचे राजकीय नेत्यांकडून देखील सांगण्यात आले आहे. नितीन बाळा निगळ यांचा भारतीय जनता पक्षात मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याने सातपूर शहरातील राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे चित्र देखील समोर येत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.